नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे, माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिकाधारकांसाठी दोन महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहेत. त्या अपडेट काय आहेत, पुढे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, काही दिवसापूर्वी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही तारीख ई के वाय सीसाठी अंतिम करण्यात आली होती. पण आता आनंदाची बाब म्हणजे ती तारीख आता एक महिना पुढे वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तारीख आता ई के वाय साठी अंतिम करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला आता एक महिना उर्वरित मिळणार आहे ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ई के वाय सी करणं इतकं का गरजेचं झालेलं आहे? तर मित्रांनो, काही दिवसापासून रेशन कार्ड सोबत पण काही घोटाळे सुरू आहेत. म्हणजेच जे व्यक्ती आता हयात नाही आहेत, मृत पावले आहेत, अशा व्यक्तींच्या नावावरती पण राशन घेणं सुरू आहे. असे घोटाळे कमी करण्यासाठीच अन्न आणि पुरवठा विभागाने ई के वाय सी आता सक्तीची केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या जिल्ह्यात कामानिमित्त राहत असाल आणि तुमचं जर रेशन कार्ड दुसऱ्या जिल्ह्यात असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याला जाऊन ration card E K Y C करण्याची गरज नाहीये. तुम्ही आता जिथे राहता तिथे अन्नधान्य दुकानावरती जाऊन आधार कार्ड सोबत घेऊन तुम्ही तुमची ई के वाय सी अपडेट करू शकता. आणि सोबतच तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर अपडेट करण्या करायचा आहे, कारण एक नोव्हेंबर नंतर काही नियम बदलणार आहेत. म्हणजेच तुम्हाला एक नोव्हेंबर नंतर राशन घेताना अंगठा लावून राशन मिळणार नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे. त्या ओ टी पी आल्यानंतरच तुम्हाला राशन मिळणार आहे. म्हणजेच जे व्यक्ती स्वतः राशन दुकानावरती जाऊन धान्य घेणार आहेत अशा लोकांनाच राशन मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. तुमच्या जवळच्या फॅमिली फ्रेंड्सना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.